काय म्हणे रे कालचे साहेब लोक मग?
काय नाही, ते क्रॉप लोन भरायचं होतं का नाही, क्रॉप लोन वाले होते ते. क्रॉप लोन भरा म्हणे, मार्च एंडिंग सुरू आहे ना आता, त्याच्यानं त्याचंही बरोबर आहे.
हो बरोबर आहे, त्याचं बरोबर आहे ना, भराच लागेल ना आता मार्च एंडिंग आहे तर.
एकतीस मार्चच्या आत काय ते व्याज गीज नसते का नाही, तर ते भरा लागते मग.
हो ना हो ना, पण ते भरणं होत नाही ना, कास्तकारा कोण ते बी भरणं होत नाही, खर्च होऊन जाते तर. आणि असं सोयाबीन गियाबीन ते भाव नसते आणि ते काही भरणं होत नाही मग.
हो ना, नवं जुनं नवं जुनं करत राहा लागते, जराशे वाढून भेटते तर.
आता भरून राहिला का मग? मागच सोयाबीन इकलं वाटते ना तो, का ठेवले पैसे तसेच?
कायचे हो, कायचे राजा, पैसे राहतेत का, पैसे राहतेत का ते झांगो बाबा, पैसे झाले खरंच ना. आता काही जरासा कापूस गिपूस आहे आणि काही कोणाकोण पाहा लागन, म्हणा लागन दे बा आता क्रॉप लोन भरे लोक भेटले की देऊन देन तुये.
हो करावंच लागते गुलाढाल.
तुमच्याकडे असतील तर पहा ना हो झांगो बाबा, देणार असतील तर देतो ना, आठ पंधरा दिवसात वापस देतो तुमचे. तुमचे का ठेवून राहिलो का काय?
माझ्याजवळ कुठचे रे बा, माझ्याजवळ कुठचे. आणि पोरग कायचं ठेवते? हा पोरग कायचं ठेवते?
नाही म्या म्हणलं म्हणा बा म्हणून पाव झांगो बाबाले, म्हणून म्हणलं असतील तर द्या.
नाही रे कायचे आहे तर.
एक परी व्याज घ्या ना बा, व्याज घ्या ना, हा? व्याज घ्या ना एक परी, तुम्ही व्याजानं देत असता वाटते ना, हा व्याज घ्या ना एक परी.
कायचं व्याज आणि कायचं काय रे बा, काय नाही आपल्याला देतात का लोक, घेतलेले पैसे वापस देत नाही तर व्याजन घेत देऊन राहिले का?
हो ना हो ना, नाही मी ऐकलं होतं बा देता तुम्ही म्हणून, म्हणून म्हणलं तुम्हाला.
नाही नाही कायचं रे,
पाहा लागन मला कोणी कोणा कोणी कोण करावं लागन आणि भरून टाका लागन बा ते एकदाचं.
अरे काय म्हणता झांगो बाबा जानकीराम भाऊ, काय चालू आहे गोष्टी? काय नाही, हे क्रॉप लोन भरायच्या क्रॉप क्रॉप लोन भरायच्या गोष्टी सुरू आहेत. हे जानकीराम म्हणते क्रॉप लोन भरायचे राहिले आहेत का म्हणते बा पैसे.
हो ना बा, भरायचं राहिलं ना, काय करता मग?
गजाननले पाहणारे म्हणून मग गजानन जवळ आहेत ना पैसे. हा त्याले म्हणणं मासारख्याला म्हणतो म्हाताऱ्या माणसाले.
हो रे बा गजानन, देणं पाहिजे असतील तर क्रॉप लोन भरेलो, हा क्रॉप लोन भेटले की वापस देतो, एक परी हजार दोन हजार शिल्लक घे.
<laughs> काही म्हणता का राजा, उघड्यापाशी नागडे गेलं ना सऱ्याला धिवान मेलं. सांगा तुझ्याजवळ नाही काही, तुझ्याजवळ नाही काही, काहून लडू लडू करत गजानन? नाही ना झांग बाबा, माहीत तर राजा क्रॉप लोन भरायची राहिली. हा माहीत क्रॉप लोन भरायची राहिली. हा दहा हजाराची मलाच गरज पडते.
पाय मग बा आता का आता काही म्हणत नसतो तुले.
अहो मी याच्या आधीच भरत असतो का नाही, पण यंदा जमलं नाही, ते हरभरा गिरभरा काय जमला नव्हता आपला, त्याच्यानं मग ते काही क्रॉप लोन भरणं नाही झाली. जाऊ दे बा, देऊ नको, पण असं लडू लडू करू नको, तू हेच दाखवू नको. हा माहीत आहे गजानन तू बी पाराच्या झांग बाबा, तुम्हाला मजाकच वाटते राजा, मी सांगतो ते. हा मजाकच वाटते तुम्हाला.
नाही रे, पैशावाला माणूस आहे तू, मजा कायचे.
बरं जाऊ दे जानकीराम भाऊ, झांग बाबा येतो मी. हा असं चालू होतं काम होतं, हां ते सोयरिकीसाठी असं जाणार आहे मला बाहेर गावी.
ये ना, ये ना बा, ये ना. हा ये. <laughs> गजानन आहे, भारीच आहे.
हो ना, हो ना.
गजानन पैसे देणार आहे का बा? पैसे देणार आहे का गजानन? हा, जवळ असूनही नाही नाही करते ते, देते कोणाला ते? हा, तसा मदत करते कोणाला ते? भारी आहे ना माणूस ते, चिकट आहे ना लय.
हो ना, मी तर म्हणत नसतो त्याले, तुम्ही घ्या बाबा, तुम्ही म्हणलं राजा त्याले, मी काय म्हणतो त्याले.
तसं नाही जानकीराम, ते म्हणून पहा लागते, म्हणून पहा लागते आपल्याला. मग काय म्हणते, मी का देत नव्हतो का असं म्हणतात ना मग त्याच्यात, म्हणून पहा लागते, टच करून पहा लागते.
हो, ते बी आहे म्हणा. बरं जाऊ दे, घ्या बाबा, येतो मग हं. जातो मी तालुक्याला, पाहतो काय बजेट गिजेट लागते का ते आणि भरून टाका लागेल.
हो ना, ये ना, ये ना.